महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. तीन हजार अंगणवाडी मदतनीसांना पदोन्नती, आणखी नवीन तेरा हजार अकरा मदतनीस पदे मिळणार. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. एकात्मिक बालविकास सेवेतील तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी यांना श्रेणीवर्धन करण्याचा हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये प्रत्येकी एक मदतनीस म्हणजे तेरा हजार अकरा पदांची भरती या निर्णयामुळे होणार आहे. पंचवीस अंगणवाडी केंद्रासाठी एक मुख्य सेविका आणि प्रवेशिका अशा पद्धतीने पाचशे वीस पदांची भरती केली जाणार आहे. एकूणच यामुळे अनेकांना आनंद व्यक्त केला आहे. याद्वारे राज्यातील तब्बल तेरा हजार पाचशे एकतीस पदांची भरती होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हे श्रेणीवर्धन नव्याने पदांची भरती करण्याचा निर्णय घेण्यात मदतनीस यांना साडी व गणवेश खर्च, औषधोपचार खर्च असेही सहाय्य केले जाणार आहे. त्यासाठी तब्बल एकशे सोळा कोटी बेचाळीस लाख रुपयांचा खर्चास मंत्रिमंडळात मान्यता देण्यात आली आहे. यासाठी कधी आणि केव्हा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तीन हजार अंगणवाडी मदतनीसांना पदोन्नती, मुख्यमंत्र्यांची घोषणा, सेविका पदावर लागणार वर्णी. राज्यातील तीन हजार अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर पदोन्नती देण्याचा देण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. शुक्रवारी शिंदे यांच्या हस्ते राज्यातील प्रधानमंत्री मातृवंदना योजनेतील आठ लाख चौदा हजार मातांना तीनशे एकवीस कोटी पन सत्तावन्न लाख रुपये ऑनलाईन वाटप करण्यात आले आहे. यशवंतराव चव्हाण सेंटर येथे केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालय मं मंत्रालय आयोजित करण्यात प्रधानमंत्री मातृवंदना योजनेबाबत जनजागृती कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री स्मृती इराणी, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर मुंजपरा महेंद्रभाई, कौशल्य रोजगार उद्योजकता व नवीन मंत्री मंगलप्रभात लोढा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आदी उपस्थित होते. राज्यातील मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना राबवत असून एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर गरीब कुटुंबातील जन्मलेल्या मुलींना लखपती करणार अस असल्याचे राज्यातील नमो अकरा कलमी कार्यक्रम राबवून महिला सक्षमीकरण अभियान लाख महिलांना शासकीय योजनेचा लाभ दिला जाणार आहे. अंगणवाडी सेविका विमा हप्ता केंद्र शासन भरणार, स्मृती इराणी.